महाराष्ट्राच्या अस्थिर राजकारणात आता एका नव्या तोडफोडीची भर पडलीय. काय मग काय वाटतं, एक नवीन स्टेटमेंट की एखादी अराजकीय घटना जिला राजकीय स्वरूप देण्यात आलंय? फॉर अ चेंज असं काहीही नाहीये, तर यावेळी चक्क एका गाण्यामुळे ही तोडफोड झालीय. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि कोणी गायलंय हे गाणं, कोणी केली आहे ही तोडफोड, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. स्टँडअप कॉमेडी शोज आणि वाद हे गेल्या काही काळात महाराष्ट्रातलं इक्वेशन झालंय. बऱ्याचदा विनोदाच्या नावाखाली काही कमेंट्स केल्या जातात आणि हे कॉमेडियन्स वादाच्या भोवऱ्यात सापडतात. आता पुन्हा एकदा असंच दिसून आलंय. कॉमेडियन kunal kamra पुन्हा एकदा नव्या वादामुळे चर्चेत आलाय. कुणाल कामरानं त्याच्या एका नव्या कॉमेडी शोमध्ये एका गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कमेंट केली आहे. त्यानंतर रविवारी तेवीस मार्च रोजी रात्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मुंबईतल्या खार इथं असलेल्या हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली. या प्रकरणी शिंदे गटाचे नेते राहुल कनाल यांनी kunal kamra, sanjay raut, Rahul Gandhi आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आता नेमकं झालंय काय, तर kunal kamra यानं बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नक्कल केली. या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य केलेलं दिसून आलं. म्हणूनच शिंदे गट नाराज झाला. आता यावर विरोधक शांत बसलेत का, तर नाही, त्यांनीही यावर भाष्य करायला सुरुवात केली आहे. या घटनेनंतर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे केले. तसंच संजय राऊत यांनी एक्सवर लिहिलंय, kunal kamra एक प्रसिद्ध लेखक आणि स्टँडअप कॉमेडियन आहेत. कामरा यांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर व्यंगात्मक गाणं लिहिलं. ते गाणं शिंदे गटाला आवडलं नाही, त्यामुळे त्यांच्या लोकांनी कामराचा स्टुडिओ तोडून टाकला. देवेंद्रजी, तुम्ही कमकुवत गृहमंत्री आहात, कुणाल का कमाल, जय महाराष्ट्र असं ट्विट केलंय. राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी या बाबतीत प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आम्ही कुणाल कामराचं लोकेशन शोधत आहोत. कायदा हाती घेणाऱ्यांवर कारवाई होणार. संविधानानं जरी बोलण्याचा अधिकार दिला असला तरी संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीवर बोलणं हे योग्य नाही. तसंच ठाकरे गटानं कायदा सुव्यवस्था आम्हाला शिकवू नये. तर शिंदे गटाचे खासदार संजय म्हस्के प्रतिक्रिया देत म्हणालेत, kunal kamra पैशासाठी आमच्यावर आणि आमच्या नेत्यांवर टिप्पणी करत आहे. kunal kamra, आता तू मुंबईतच नाही तर हिंदुस्थानातही फिरू शकणार नाहीस. आमचे शिवसैनिक तुला तुझी जागा दाखवतील. यामुळे दोन्ही गटांमध्ये पुन्हा एकदा जुंपली आहे हेच दिसून येतंय. आता या सगळ्या मॅटरनंतर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की kunal kamra आहे कोण, तर मूळचे मुंबईचे असलेले kunal kamra यांना आज आपण स्टँडअप कॉमेडियन म्हणून ओळखतो.
तरी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात ही ॲड एजन्सीमध्ये प्रोडक्शन असिस्टंट म्हणून झाली. ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीमध्ये अकरा वर्ष काम केल्यानंतर कुणाल कामरा यानं स्टँडअप कॉमेडियन म्हणून करिअरला सुरुवात केली. दोन हजार तेरामध्ये त्यानं आपला पहिला शो सादर केला. दोन हजार सतरा साली त्यानं रमित वर्मा यांच्या साथीनं शटअप या कुणाल हे यूट्यूब पॉडकास्ट सुरू केलं. या कार्यक्रमात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि अन्य क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींसोबत कुणाल कामरा कॅज्युअल शैलीत गप्पा मारतात. शटअप या कुणाल या पहिल्या सीझनची सुरुवात भाजपचा युथ विंगचे तत्कालीन उपाध्यक्ष मधुकिश्वर देसाई यांच्या मुलाखतीनं झाली होती. पहिल्या सीझनमध्ये पत्रकार रवीश कुमार, लेखक आणि गीतकार जावेद अख्तर, असदुद्दीन ओवैसी, अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, मिलिंद देवरा आणि सचिन पायलट, प्रियंका चतुर्वेदी, कन्हैया कुमार आणि उमर खालिद सहभागी झाले होते. दुसऱ्या सीझनसाठी संजय राऊत यांना निमंत्रित करण्यापूर्वी कुणाल कामरा यांनी राज ठाकरेंनाही या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आमंत्रण दिलं होतं. मी बराच रिसर्च केला, तुम्ही मुंबईतील कीर्ती वडापावचे मोठे चाहते असल्याचं लक्षात आलं. मी तुम्हाला तुमचा आवडता पदार्थ लाच म्हणून देतो, जेणेकरून तुम्ही माझ्या शटअप या कुणाल या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी वेळ द्याल, असं कुणाल कामरानं म्हटलं होतं. त्यामुळे त्यांची राजकीय नेत्यांसोबत उठबस असते असं हे यावरून दिसलंच आहे. आता त्यांच्या काही भूमिकांमुळे ते बऱ्याचदा वादात सुद्धा सापडलेत. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी त्यांचं ट्विटर अकाउंटच डिलीट केलं होतं. आता अशी वेळ त्यांच्यावर का आली? तर मुस्लिम, शीख आणि मदर तेरेसा यांच्याबद्दलचे काही ट्विट्स व्हायरल झाल्यानं कामरा यांनी ट्विटर अकाउंट डिलीट केलं होतं. याच काळात त्यांना मुंबईमधील त्यांचं घरही सोडावं लागलं. दोन हजार एकोणीस मध्ये कामरा यांना त्यांचे दोन शो कॅन्सल करावे लागले. काही लोकांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन कार्यक्रम उधळण्याची धमकी दिली होती. त्यांचा सगळ्यात चर्चेत असलेलं प्रकरण म्हणजे दोन हजार वीसचं. कुणाल कामरा आणि पत्रकार अर्णब गोस्वामी एकाच विमानातून प्रवास करत होते. प्रवासादरम्यान कुणाल कामरा यांनी अर्णब गोस्वामींना काही प्रश्न विचारले, मात्र त्यांनी त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत लॅपटॉपमध्ये त्यांचं काम करत राहिले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये कुणाल यांनी अर्णब गोस्वामींना भित्रट पत्रकार म्हणून संबोधलं. मी अर्णब गोस्वामींना त्यांच्या पत्रकारितेबद्दल काही प्रश्न विचारित आहे, पण त्यांनी तेच केलं ज्याची मला अपेक्षा होती. ते माझ्या प्रश्नांची उत्तरं देऊ इच्छित नाहीत. अर्णब गोस्वामी भित्रे आहेत की राष्ट्रवादी हे आज प्रेक्षकांना जाणून घ्यायचं. स्वतः कुणाल यांनी ट्विटरवरून हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं होतं की मी हे माझ्या हिरोसाठी रोहित वेमुलासाठी केलं. या व्हिडिओवर सोशल मीडियावर उलटसुलट कमेंट्स आल्या. या सगळ्या प्रकारानंतर कुणाल कामरा यांच्यावर इंडिगो एअरलाइन्सनं सहा महिन्यांची बंदी घातली.
त्या पाठोपाठ सरकारी विमान कंपनी एअर इंडिया तसंच खाजगी कंपनी स्पाइस जेटनंही कुणाल यांच्यावर प्रवासबंदी घातली. त्याआधी दोन हजार एकोणीस मध्ये कुणाल कामरांनी काँग्रेस नेते शशी थरूर यांना स्टँडअप कॉमेडीचे धडे दिले. अमेझॉन प्राईम व्हिडिओच्या वन माईक स्टँड कार्यक्रमासाठी स्टँड कॉमेडी करण्यासाठीच्या टिप्स दिल्या होत्या. या कार्यक्रमात अभिनेत्री तापसी पन्नू आणि रिचा चड्डाही सहभागी झाल्या होत्या. आता अशा या काही कारणांमुळे कुणाल कामरा नेहमीच चर्चेत असतात. आता शिंदे गटानं त्यांच्या वक्तव्यावर आक्रमक पवित्रा घेतलाय खरा, पण पुढे नक्की काय होणार? त्यांच्या पुढच्या व्हिडिओमधून किंवा शोमधून ते कोणावर कमेंट करणार? शिंदे गट खरंच त्यांचं मुंबईमध्ये राहणं मुश्किल करणार का? आणि मुळात तुम्ही यांचे कॉमेडी शोज किंवा पॉडकास्ट ऐकलेत का? याबद्दल तुमची मतं काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.